जय शिवराय मित्रांनो, 29 ऑक्टोबर कशी जाईल हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, पण ह्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये पूर्ण आढावा सांगतो. 29 ऑक्टोबर पूर्णपणे पावसाच्या रडारवरती येते, त्यामध्ये मराठवाड्यात सूर्यदर्शन होणार नाहीये आणि अहिल्यानगर, कडाष्टी, सोलापूर, पंढरपूर, धाराशिव पट्ट्यापर्यंत याची मजल सर्वत्र असणार आहे. 29 ऑक्टोबरचा हा सर्व दूर असणार आहे, एकही गाव सोडणार नाहीये. त्यामध्ये कमी का होईना किंवा जास्त का होईना हा पाऊस असणार आहे. येथे 24 तास राज्यात पावसाची परिस्थिती गंभीर देखील राहू शकते. 29 ऑक्टोबरला संध्याकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगर, खानदेश, धुळे परिसर, जळगाव परिसर, नाशिक क्षेत्रातही भाग बदलत पद्धतीचा असेल अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. ॲक्च्युअल वारंवार विचारला जाणारा प्रश्न आणि दोघा तिघांनी अशा फोन केले मला की काही जण सांगतायत आता हा पाऊस शेवटचा असेल 29 तारखेचा. नाही, हा पाऊस शेवटचा नाहीये. पावसाळी वातावरण किंवा पावसाचं प्रमाण काही 10 जिल्ह्यांना, 5 जिल्ह्यांना का होईना 4 नोव्हेंबरपर्यंत तरी चालत राहील, ही गोष्ट ध्यानात ठेवा. मला काय हौस नाही पावसाची, पण जे होणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय. ढगाळलेलं खराब वातावरण हे 4-5 नोव्हेंबरपर्यंत आहे आणि त्यानंतरच 6-7 नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये थंडी होऊन वातावरण मोकळं व्हायला सुरुवात होईल. थंडीसुद्धा खूप चांगली आहे, दिवसाचं टेम्परेचरसुद्धा बऱ्यापैकी कमी होते, झाडाची सावली देखील थंड लागू लागेल. अशी परिस्थिती 6 नोव्हेंबर आणि 7 नोव्हेंबरच्या पुढे आहे. मग पाऊस तर 4च नोव्हेंबरपर्यंत आहे, मग थंडी 6-7 नोव्हेंबरला का? कारण की 4 नोव्हेंबरऐवजी 5-6 तारखेपर्यंत ही ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहू शकते, हे तुम्हाला वारंवार सांगतोय. आणि त्यामुळेच आपला फॉलो करणारा वर्ग 1.5 लाखाचा टप्पा काल रात्रीच पूर्ण झालेला आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय, जो विश्वास माझ्यावरती ठेवलाय. 29 तारखेचा पाऊस विजांच्या कडकडाटामध्ये मोठ्याच्या मोठ्या ढगांच्या फळ्या निघून पडणार आहे, त्यामुळे हा पाऊस 29 तारखेला आणखीन तीव्र होणार आहे. त्यामध्ये यवतमाळ, हिंगोली, परभणी, त्याचबरोबर जालना परिसर, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, नांदेड पट्टे, गेवराई वगैरे, माजलगाव, लातूर हे सगळे भाग आज आणि उद्या चांगला संध्याकाळपर्यंत पाऊस होणार आहे. मराठवाड्यात आणि विदर्भात सारखीच व्याप्ती असेल. मराठवाड्यात अनेक ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस देखील पडेल. पश्चिम महाराष्ट्राची व्याप्ती 60-65 आहे पण आहेच, पण मराठवाड्याची आणि विदर्भाची व्याप्ती ही 95% जाते, तर मराठवाड्याची व्याप्ती ही जवळपास 98% म्हणजे एका रात्रीत आणि एका दिवसात संपूर्ण मराठवाडा कव्हर करेल अशी पद्धत आहे. भलेही पेंडवलत्यापासून तर धुवाधारपर्यंत किंवा ढगफुटी सदृश्यपर्यंत ही या पावसाची मजल ह्या येत्या 48 तासात आहे. तर सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील तर चॅनलला नक्की फॉलो करत जा आणि जिथे जिथे हा व्हिडिओ पाहिला आपण त्याच्यावरती तारखा देखील घेत जा. मित्रांनो, तुम्हाला थंडीबद्दल समजले, पाऊस किती दिवस राहील हे पण समजले. तर आता विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर वगैरे भागांना सुद्धा ह्या 24 तासात पाणी आहे. सातारा, पुणे कमी अधिक प्रमाणात काही काही ठिकाणी पडत राहील, पण व्याप्तीचा विषय मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव, धुळे, नंदुरबार, शहाद्यापर्यंत त्याचबरोबर नंदुरबारचा तरी कमी आणि अधिक प्रमाणात ॲव्हरेज राहील, पण मराठवाड्याचा आणि विदर्भाचं जे काही क्लाउड कव्हरिंग एरिया आहे तो 101 टक्क्यावरती जातोय, पण पावसाचं प्रमाण मात्र 99 पॉईंट किंवा 98 टक्क्यावरती तरी पोहोचतं आहे. त्यामुळे हिंगोलीमध्ये काही सोडलेले भाग देखील ह्या 24 तासात ते कव्हर होतील. जे काही सोडलेले भाग होते ह्या 2-4 दिवसामध्ये ते ह्या आजच्या आणि रात्रीमध्ये आणि उद्याच्या 24 तासामध्ये ते नक्की कंप्लीट होतील. पाऊस 4 नोव्हेंबरपर्यंत आहे. कधी कमी झाल्यासारखे वाटेल, कधी आभाळ येईल, पण अशा प्रकारे आहे. जय शिवराय, धन्यवाद.